मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
पण ग्राउंड लेवलवर तुमची सुद्धा जबाबदारी. आपल्या गावाला आपण मराठा आरक्षण हा विषय विसरू द्यायचा नाही. आपण जर इथं कमी पडलो, येत्या काळात पुन्हा घात होईल आणि जे पाठीमागच्या आठ दहा पिढ्यात झालं ते इथून पुढे आपल्याला नाही होऊ द्यायचं, कारण ही संधी आहे आपल्याला आणि या संधीचं आपल्याला सोनं करायचं.
मनोज जरांगे पाटील यांनी आज लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्या येथे सकल मराठा समाजाची एक संवाद बैठक घेतली आहे. या बैठकीला त्यांनी आता संबोधित केलं आहे. काय बैठकीला संबोधित केले आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया. दादा, पहिल्यांदा गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि या संघर्ष सुद्धा तुमचं यशस्वी होईल त्यासाठी सुद्धा शुभेच्छा.
धन्यवाद तुम्हाला पण.
आपण तालुक्यातल्या मराठा समाजाला आता संबोधित केले, काय आपण संवाद साधलाय त्यांच्यासोबत, काय सांगा?
नाही, मराठा समाजाला जागृत करणं माझं कर्तव्य आहे. मुलगा म्हणून ते मी काम करतोय. मराठा समाजाच्या आरक्षणाचा सगळ्या सोयऱ्यांचा विषय राहिला आहे. आम्हाला ओबीसीतून आमच्या आरक्षणाची मागणी, ती लढाई आम्हाला जिंकायची. त्यामुळे गावागावात घराघरापर्यंत आम्ही मराठा समाजाच्या जातोय, त्यांना जागो करतोय. मराठा आता निवडणुकीचा पिरियड आहे. मराठ्यांनी ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण एक लक्षात ठेवा की आपल्याला आपल्या आरक्षणाच्या आणि सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने असणाऱ्यांनाच आता मदत करा, कारण पाडण्यात सुद्धा खूप विजय, खूप मोठा विजय. मराठ्यांची ताकद दिसल, मराठा पाडू शकतो ही ही ताकद दिसल. आणि आठ जूनला नारायणगडावरती आम्ही सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकर मध्ये कार्यक्रम घेतोय. तिथेही घराघरातला राज्यातला करोडो मराठा समाज येणार, त्याचीही तयारी. नोंदी सापडत नाहीयेत, त्या नोंदीचाही शोध प्रत्येक तालुक्यातल्या हुशार हुशार पोरांना तहसीलला जाऊन सब रजिस्टर तपासून त्याचा शोध घेतला पाहिजे. सरकारच्या भरोश्यावर न राहता समाज मोठा झाला पाहिजे, यासाठी काम करा हे सांगितलं आहे. पाडव्याच्या सगळ्या समाज बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या.
दादा, आठ महिन्यापासून एकटे सकल मराठा समाजासाठी तुम्ही झिजताय, तर काही लोक अजूनही राजकारणाला बळी पडून ते बाजूबाजूने बगल देऊन फिरतात, त्यांच्यासाठी काय तुमच्या वतीने संदेश असणार आहे?
नाही, ते पहिल्यापासूनच तसलेच बगल देऊन बाजूबाजून कोण फिरतंय, ज्यांना चाटुगिरी करायची सवय ते. माझा करोडो मराठा समाज गाव खेड्यातला आजही मुलाच्या बाजूने आणि आंदोलनाच्या बाजूने आजही ते आता त्यांना चमचेगिरी करायची सवय लागली, ती सुटणार नाही. शेवटी दुसऱ्याच्या जीवावर जगायचं म्हणल्यावर त्यांना ते वागावं लागणार. आम्ही क्षत्रिय मराठी, आम्ही दुसऱ्या जीवावर जगत नाही. स्वतः शेतात कष्ट करतो, राबतो, घाम गाळतो, त्यामुळे आमचे मालक आम्ही येतो ते करोडो नाही.
ते कशाला बळी पडत, ते यावेळेस हिसका दाखवणार आहेत, सपाटून पाडणार आहेत यावेळेस मराठी.
या संघर्षाचा शेवट काय असेल? या संघर्षाचा शेवट काय असेल?
या संघर्षाचा शेवट ओबीसीतूनच मराठ्याला आरक्षण, त्याशिवाय माघार नाही. धन्यवाद.
तर हे होते मनोज जरांगे पाटील यांनी.